धर्म ना राजकारण याच्या पलीकडे ज्याला पाहिलं जातं ते पाणी. आणि या पाण्यासाठी गेली 40 वर्ष या माळशिरस तालुक्यानं जो संघर्ष भोगला, त्या संघर्षामध्ये कुणी खारीचा वाटा घेतला असेल, कुणी हे घेतलं असेल, परंतु या सगळ्यामध्ये या सर्वसामान्य मगाशी जात असताना या वाटेवरून उभा राहिलो आणि त्या बाजूलाच एक माता माऊली शेतामध्ये खुरपत होत्या आणि त्यांना मी सहज जाता जाता थांबल्यावरती विचारलं, म्हणलं हे काय कालवा, काय ऐकाय येतंय वगैरे. त्यांनी सांगितलं घरामध्ये असताना कुठंतरी एखादा गडी बापडी माणूस घरातला कारभारी कधीतरी म्हणायचा की आपल्याकडे नीरा देवधरचं पाणी येणार आहे, एवढंच कुठंतरी ऐकलं होतं, पण धरण काय पाणी काय हे माहित नव्हतं. पण माळशिरस तालुक्याच्या एका संघर्ष नायकानं या गावागावातल्या माझ्या माय माऊलीला, खचलेल्या पिचलेल्या दीनदलिताला पाणी काय असतं आणि कशासाठी लढायचं असतं हा संघर्ष शिंगुर्णीमधून सुरू केला. तो शंभू महादेवाला अभिषेक घालून त्या ठिकाणी पूर्ण करणार आहेत. म्हणून जोरदार एकदा उत्तमराव जानकर साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मित्र, या संघर्ष यात्रेतली खरी गेम सांगतो मी तुम्हाला. काय या संघर्ष यात्रेतलं रहस्य सांगणार आहे. तुम्ही बघा या संघर्ष यात्रेत काय ताकद आहे. पण माझी एक अट आहे, तुम्ही सगळी बोलणार असला, तुम्ही सगळी त्या ठिकाणी हे करणार असला तर मी त्या संघर्ष यात्रेतली गंमत सांगणार, नाहीतर मी तुम्हाला गंमत फुकाट सांगणार नाही. कारण माझा बी फायदा झाला पाहिजे, तुमचा बी फायदा झाला पाहिजे. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वांनी या गिरवी गावच्या ग्रामदैवताला स्मरून, गिरवी गावच्या ग्रामदैवताची प्रत्येकाला शपथ आहे. इथं बसलेल्या कुणा कुणाला वाटतं पाणी यावं, एकदा सगळ्यांनी हात वर करा, मला बघू द्या कुणाला वाटतं पाणी वर यावं. चेअरमन साहेब, एवढ्या हाताचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि खंबीरपणे तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एकदा जोरदार घोषणा देतो, चेअरमन साहेबाला तरी कळू द्या, मी चाललोय पुढे, पाठीमागं मोकळं तर झालं नाही का? एकदा चेअरमन साहेबाबरोबर या गिरवीच्या पंचकृषीतल्या आजूबाजूच्या वस्तीवरती आवाज गेला पाहिजे. मी थोडक्यात दोन घोषणा देतो, तेवढा आपण हे करा. माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेब आगे बढ़ो. आवाज थोडा कमी पडतोय, वाड्याच्या पडेल बी जायना काकाच्या. जरा मोठा आपल्या तिकडं पलीकडं आपल्याकडं बाळूमामाचं ही मंदिर आहे, जरा जाऊ द्या की. अरे आपण बाळूमामाचे भक्त आहे, क्रांती करणारा हा माळशिरस तालुका आहे. आमदार उत्तमराव जानकर साहेब आगे बढ़ो. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देत नाही. ही ताकद आहे. जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर चालून आल्यानंतर, पायातलं अवसान गेल्यानंतर सुद्धा ही ताकद, उर्मी आणि ऊर्जा निर्माण केली. आमदार साहेबाला आमच्यासारखी मुलं, त्यांचे नातवंड आले, आबा बसले, तिकडे हे बाप ही बसलेत. या सगळ्या माणसांना काय पडलं व? कशासाठी ही माणसं निघाली? काय कमी आहे? काय त्यांचं घेणं देणं आहे? पण या माळरानातल्या माणसानं मला काळ्या रात्री साथ दिली. इथला माणसाचं दुःख मला पुसायचंय, एवढा मोठं स्वप्न उराशी घेऊन हा माणूस गेली 4 दिवस त्या ठिकाणी चालतोय. पायाला फोड आले असतील, तुम्ही सोशल मीडियातनं बघितलं असेल. हा सगळा संघर्ष त्यांचा वाया नाही. आमदार साहेब, तुम्ही तुमची यात्रा काढली, पण ह्यात आमचा बी लय मोठा फायदा आहे. मी मगाशी गिरवी कनेर बसणं चालाय सुरुवात केली. चालायच्या अगोदर थोडी साखर चेक केली, 252 वर साखर होती. येता येता आबाचा चहा पिलू, फुले अलीकडं खरा साहेबाचा चहा पिलू, बऱ्याच जणांचा चहा पिलू आणि थोड्या वेळाने तिथं जरा साखर चेक केली, अरे 250 ची साखर 225 वर आली. ही मोठी ताकद आहे. तुम्ही चाला की तुमच्यासाठी चाला, आमदार साहेबाचं बघू परत, पाण्यासाठी चाला. अरे मला वाटतं या संघर्ष यात्रेत जो जो चालला ना त्याला पंढरीचा पांडुरंग नव्हे, या सर्व आई पांढरीतले देव 2-2 वर्ष वाढीव आयुष्य देणार आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की ही यात्रा आपली या ठिकाणी शंभूराया कधीही वाया जाऊन देणार नाही. याच्यात करायचंय काय? तुम्ही सगळ्यांना चालावं असं बी नाही. अरे जे चालतंय त्याला बळ द्या, त्याच्या पाठीशी आशीर्वाद द्या. गिरवीकरांना तुमचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण चेअरमॅन साहेब, याच पलीकडच्या शाळे ग्रामपंचायतच्या मैदानावरती इथं नीरा देवधर संघर्ष समितीची बैठक झाली. त्याच्या अगोदर संभाजी बाबाच्या मंदिरामध्ये बैठक झाली. अहो इथल्या सर्वसामान्य माझी म्हातारी माणसं, ते फेटवाल्यासारखी माणसं असे हात थरथर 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 कापत होते. 15-10-10 हजार रुपये या माणसांनी संघर्ष समितीला दिलं की आमचं आम्हाला नाही मिळालं तर आमच्या नातवाला पाणी मिळावं. संभाजी बाबाच्या साक्षीनं आणि या गिरवीकराच्या साक्षीनं सांगतो की तो पैसा आता उत्तमराव जानकर साहेब तुम्हाला न्याय दिल्याशिवाय सोडणार नाहीत आणि तुमच्या शिवारात पाणी आणल्याशिवाय जानकर साहेब त्या ठिकाणी थांबणार नाहीत. कारण काय झालंय चेअरमन साहेब, जमाना खूप वेगळा आलाय. आम्ही जाहिरातीला पाहणारी लोक आहे, आम्ही बॅनरबाजीला पाहणारी लोक आहे. काय काय गडी आले. मी लोकसभेला या मंदिरात आलतो, पलीकडच्या महादेवाच्या मंदिरात. एक जण इथं कोण होते मला माहित, माझ्या संघ जी लोक होती ना त्यांना माहित आहे. 3च महिन्यात एक जण म्हणलं पाणी आणतो. लोकसभेला म्हणलं 3च महिन्यात. मी रोज महिना मोजायचो. बघा म्हणलं 3च 3 वर्ष झालं. ही सगळी लबाडांची टोळी आहे. अरे आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. आपण कधीही काळ्या रात्री गेलो तरी चेअरमन साहेबाला बोलू शकतो, भेटू शकतो. म्हणून माझं सांगायचं आहे की लबाडांनी इथली आमदारकी भोगली, लबाडांनी इथली खासदारकी भोगली. खरं सांगायचंय की त्यांनी कधी येऊन पाण्यासाठी 5 पावलं चालली व. म्हणून खरं ओळखा, खोट्याच्या मागे जाऊ नका आणि खऱ्याच्या मागे जावा, एवढी हाक देण्यासाठी आलोय. आणि माझी सर्वसामान्य तरुणांना विनंती आहे, क्रांती होत असताना एक समई त्या ठिकाणी पेटते आणि ती समई प्रकाश देऊन वातावरण पेटवते. तुम्ही किती महत्वाचं नाही, पण या संघर्ष लढ्यात जर लढला तर उद्या नातवाला पोराला सांगता येईल, मी सिंगोर्लीपासून महादेवाला चालत गेलो म्हणून या गावात पाणी आलं, याच्यासाठी लढायचंय. बोलणारे भरपूर आहेत. त्या ठिकाणी मी सर्वांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा मी इथल्या ग्रामदैवताला साकडं घालतो. अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. उत्तमराव जानकर साहेबांना 100 वर्षाचं दीर्घ आयुष्य दे आणि हा लढा यशस्वी चेअरमॅन साहेबांनीच पाणी आणल्यानंतर पूर्ण होऊ दे, एवढाच इथल्या ग्रामदैवताला साकडं घालतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आव्हान करतो, अनेकांच्या मागं कशासाठी, कुणाच्या स्वार्थासाठी पळाला, पण या गावच्या कल्याणासाठी माझ्या काळ्या आईच्या शपथ घेऊन सांगतो की आईच्या रक्षणासाठी आणि आईची ती तहान आहे, ती तहान भागवण्यासाठी जानकर साहेबाला दोन्ही हाताने मदत करू, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.